नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 1000 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचा 1000 स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे त्यावरती टोटल खर्च अवलंबून आहे. पण एक तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला, तुम्हाला एक अंदाज लागणार आहे की टोटल खर्च किती येऊ शकतो किंवा मटेरियल किती लागणार आहे. मित्रांनो, सूचना सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. सिमेंट मित्रांनो 1000 स्क्वेअर फूटसाठी 100 ते 110 बॅगच्या आसपास लागणार आहे. एका सिमेंट बॅगची किंमत आपण 400 रुपये धरलेली आहे. 110 बॅगचे झाले 44,000 रुपये, म्हणजे सिमेंटसाठी आपल्याला 44,000 रुपये लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? स्टील 1000 ते 1100 किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. तुमचा 1000 स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे त्यावरती स्टील अवलंबून आहे, पण नॉर्मली 1000 ते 1100 किलोच्या आसपास लागतं. 75 रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे. 1100 किलोचे झाले 82,500 रुपये, म्हणजे स्टीलसाठी आपल्याला 82,500 रुपये लागणार आहे. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? वाळू म्हणजे मित्रांनो क्रसँड 3 ते 3.5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. आपण क्रसँडचा रेट, ब्रासचा रेट 6,500 रुपये धरलेला आहे. 3.5 ब्रासचे झाले 22,750 रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी 3 ते 3.5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. खडीचा ब्रासचा रेट आपण 5,500 रुपये धरलेला आहे. 3.5 ब्रासचे झाले 19,250 रुपये. त्यानंतर आपल्याला तार किती लागणार आहे, म्हणजे बाइंडिंग वायर लागणार आहे आपल्याला स्टील बांधण्यासाठी किती लागणार आहे? 15 किलोच्या आसपास लागणार आहे. आपण बाइंडिंग वायरचा रेट 100 रुपये किलो धरलेला आहे, 100 रुपये धरलेला आहे पर किलोचा. 15 किलोचे झाले 1500 रुपये. त्यानंतर आपल्याला सेंट्रिंग खर्च किती येणार आहे, सेंट्रिंग लेबर खर्च किती येणार आहे? सेंट्रिंग लेबर खर्च म्हणजे त्यांचं टोटल सेंट्रिंग मटेरियल असेल किंवा स्टील कटिंग असेल, स्टील बांधणं असेल, स्लॅब ठोकणं असेल, टोटल मित्रांनो हा रेट आपण 70 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं काम आहे टोटल 1000 स्क्वेअर फूटचा काम आहे मित्रांनो. मित्रांनो आपण 70 रुपये रेट धरलेला आहे. हा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुमच्या गावामध्ये सेंट्रिंगचा स्लॅबचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण उदाहरणासाठी 70 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. 1000 गुणिले 70 केले तर टोटल सेंट्रिंगसाठी आपल्याला 70,000 रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत ते मित्रांनो वेगळे असतात, त्यांची एक गँग असते स्लॅब टाकणारे, ते लेबर सुद्धा वेगळे असतात मित्रांनो. त्यांचा एका सिमेंट बॅग वरती रेट असतो स्लॅब टाकण्याचा. आपण एका सिमेंट बॅगचा रेट 150 रुपये धरलेला आहे. टोटल आपलं 110 बॅग सिमेंटचं काम आहे, म्हणजे स्लॅबसाठी लागणार आहे. 110 गुणिले 150 केले तर टोटल स्लॅब टाकणारे जे लेबर आहे त्यांचा खर्च 16,500 रुपये येऊ शकतो. मित्रांनो स्लॅब टाकणारे जे लेबर असतात त्यांचे काही मशिनरी असतात, त्यांची गँग असते, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो सूचना एक आपण इथे दिलेली आहे, सूचना लेबर रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. त्यानंतर ना स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे 7 ते 8 हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक 8,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो किरकोळ खर्च एक 5 ते 6 हजार रुपये जाऊ शकतो, त्याचे 6,000 रुपये धरलेले आहेत. मित्रांनो या सर्वांची जर टोटल आपण बेरीज केली, तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन दिली, त्याची जर टोटल बेरीज केली एक लमसम तुम्हाला अमाऊंट मिळणार आहे की टोटल किती खर्च येऊ शकतो. हे बघा मित्रांनो, टोटल खर्च जर काढला तर 2,70,500 रुपये येऊ शकतो. म्हणजे काय मित्रांनो, 1000 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च 2,70,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. मित्रांनो समजलं का? तुम्ही जर आजचा व्हिडिओ बघितला एक अंदाज तुम्हाला टोटली लागला असेल की खर्च किती येऊ शकतो, तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.